नमस्कार. आपण अवधूतांचे चोवीस गुरु बघतो बघत आहोत. एकोणीस गुरुपर्यंत आलोय आपण, परंतु आता मध्येच आपले गणपती बाप्पा आपल्याकडे आले आहेत, त्यामुळे त्यांचं आपण स्वागत करूया, नाही का? आज आगमन होते त्यांचं. दहा दिवस आहेत ते आपल्याकडे आता. आणि कोणाकडे पाच दिवस आहेत, कोणाकडे तीन दिवस, कोणाकडे चार दिवस आहेत, कोणाकडे सात दिवस आहेत. लोकमान्य टिळकांनी खूप मोठं आपल्यासाठी काम करून ठेवलेलं आहे की तो गणपती जो आहे त्याला बाहेर घरातनं अंगणात आणलं आणि अंगणातून आता सार्वजनिक सर्व ठिकठिकाणी गल्लीबोळामध्ये गणपती बसणार. आनंदी आनंद, सगळ्या मनात आनंद, बाहेर आनंद, सजावट, देशात परदेशात हा उत्सव इतका आनंदाने साजरा करतात. खरोखर भारतीय संस्कृतीचं कौतुक करण्यासारखं आहे की जेवढं दही हंडी जशी केली तसं गणपतीचं पण आता लगेच उत्साहात उत्साह माणसामध्ये भरलेला असतो. गणपती आले की त्यांच्याबरोबर त्यांचं अथर्वशीर्ष आलं, पूजन आलं. आणि पूजन करताना आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेला आपण अथर्वशीर्ष म्हणायला सगळीकडे एकमेकीकडे आमंत्रण देतात आणि सगळीकडे अथर्वशीर्ष सुरू होतं, त्यावेळेला थोडीशी झलक अशी की अथर्वशीर्ष म्हणजे नेमकं काय आहे बुवा हे. आणि म्हणून हे एक उपनिषदामध्ये आहे. अथर्वच्या अथर्व हे उपनिषद आहे, अथर्वशीर्ष एक उपनिषद आहे आणि अथर्व वेदाशी त्याचा संबंध आहे. गणक ऋषींनी ते गायलेलं आहे. आणि म्हणून ज्याचं मस्तक स्थिर आहे, शीर्ष म्हणजे मस्तक, ज्याचं मस्तक स्थिर आहे अथर्व शीर्ष असा, असं जे मस्तक स्थिर असणारा असं ते अथर्व गणपती, असा तो गणपती, असं त्या अथर्व शीर्षामध्ये वर्णन केलेलं आहे. हत्तीचं मुख असलेला हा स्थिरमुख असलेला अतिशय ज्ञानी असा हा गणपती आहे. आणि म्हणून त्याला गणेश म्हणतात. गणेश म्हणजे त्याच्यामध्ये पंचमहा तत्वातली पण सगळी तत्व त्याच्यात येऊन बसलेली आहेत. आणि तीन याच्या तीन तिन्हींच्या पलीकडचा आहे तो, सत्व रजतम तीन वृत्तींच्या पलीकडचा असलेला असा हा गणपती आहे. आणि अथर्वशीर्षामध्ये प्रत्येक जे एक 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 जे अर्थ सांगितलेला आहे तो प्रत्येक अर्थ हा आपल्यासाठी आहे. गणपती आपल्या समोर बसलेला आहे, गणपतीकडे आपण पाहत आहोत, गणपतीकडे आपण हसून बघत आहोत, तोही आपल्याकडे हसून बघत आहे. आणि तो आपल्याला सांगतो की त्वमेव प्रत्यक्षम तत्वमसी, त्वमेव केवलम करतासी, त्वमेव केवलम धरतासी, त्वमेव केवलम हरतासी, तूच आहेस हे सर्व. गणपती आपल्याला सांगतोय. म्हणून आपल्यामध्ये असले जी जी तत्व आहेत ते तो गणपती सांगतोय आपल्याला. म्हणून ती अथर्वशीर्ष शांततेने अर्थपूर्ण भावपूर्ण म्हटलं तर त्याचा अर्थ लक्षात येईल. म्हणून अथर्वशीर्ष हे रिअलाइज व्हायला पाहिजे म्हणताना, इतकं शांततेने म्हणायचं आहे ते. आणि असं असताना सुद्धा महा गणपती असून ओम गंग गणपते हे ते मान त्याचा मंत्र आहे. हा मंत्राने ते त्याचं शरीर आहे, मंत्राने त्याचं शरीर सुशोभित केलेलं आहे. तोच महागणपती. नंतर तो विश्वाचा आधार आहे. गणपती हा संपूर्ण विश्वाचा आधार आहे, विघ्नहर्ता आहे. प्रत्येक संकटाला आणि प्रत्येक चांगल्या गोष्टीला गणपतीचं पहिलं पूजन करतात, आपल्या सगळ्या माहिती. आणि अथर्वशीर्षाचं पठण हे इतकं भाग्य आहे की त्यांनी बुद्धी स्थिर होते, मनाची चंचलता दूर होते, एकाग्रता निर्माण होते आणि त्या मस्तकाकडे बघितल्यानंतर ज्ञानाची प्राप्ती होते. अशा प्रकारे त्याचं असा आपल्या मनातले आपला आपला आत्मविश्वास वाढत जातो. म्हणून अथर्वशीर्ष आहे. त्याचं जे सगळं इतिपासून शेवटपर्यंत जे वर्णन केलेलं आहे ते वर्णन सगळं आपल्याला रिअलाइज होण्यासाठी आहे. जसं काही गणक ऋषी म्हणजे गणपतीच आपल्याला या गोष्टी सांग सांगतोय की तूच हे सर्व आहेस, तुझ्यामध्ये तत्व आहे, तुझ्यामध्ये तूच परब्रह्म आहेस, तूच परमेश्वर आहेस. आपण त्याला म्हणतोय आणि तो आपल्याला म्हणतोय. अशा प्रकारे ते अथर्वशीर्ष गायचं आहे. आणि म्हणून ते भावपूर्ण शांततेने जर झालं तर खूप मजा येते त्याची. मग गणपतीला मग ते गतीने म्हणलं तर शब्द चुकतात, गतीने म्हणलं त्याचा अर्थ निघून जातो, म्हणून शांततेने म्हणायचं असतं ते. गणपतीला दुर्वा आवडतात कारण ते शांतीचं प्रतीक आहे. गणपतीला मोदक आवडतात कारण ते महापुरुष आतून मऊ असतात एकदम, वरून जरी कडक असले तरी देखील. आणि म्हणून गणपतीला लाल फूल आवडतं कारण ते क्रांतीचं प्रतीक आहे. दुर्वा, लाल फूल आज कुठल्याही परिस्थितीत लोक इकडून तिकडून शोधून आणून का विना वाहतात, कारण निसर्गातलंच घेऊन निसर्गातच निसर्गाच्याच पंचमहाभूतात असणाऱ्या याला व्हायचं आहे. अशा प्रकारे अथर्वशीर्षाचं अतिशय मोठं महत्त्व आहे आणि ते पठण करावं. रोज म्हटलं तर चांगलंच आहे, पण दहा दिवसामध्ये कायम म्हणावं. त्याने आपली बुद्धी स्थिर होईल, मनाची चंचलता जाईल, आत्मविश्वास वाढेल. यासाठी आपण चला मग आजपासून अथर्वशीर्ष म्हणायला दहा दिवस पठण करायला नियम आणि नियमित वेळेत करू म्हणूयात. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.